दौंड नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 प्रभाग क्रमांक 10 मधील अपक्ष उमेदवार करीम उर्फ बाबा शेख यांनी आमच्या प्रतिनिधीशी केलेला निवडणूक बाबतीत संवाद.
Star 1 Maharashtra न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक 10चे अपक्ष उमेदवार करीम उर्फ बाबा शेख या ठिकाणी चर्चेसाठी उपलब्ध झालेले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत.
नमस्कार, मी बाबा उर्फ करीम बाबू मिया शेख, माजी अध्यक्ष आहे काँग्रेस पक्ष. पक्षाच्या माध्यमातून उमेदवार मी टाकलेले आहे, पण मी स्वतः प्रभाग क्रमांक 10 मधनं अपक्ष उमेदवार म्हणून थांबलेलो आहे काय. आणि आज होणाऱ्या दौंड नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये अपक्षाच्या माध्यमातून अधिक पक्षाची ताकद की प्रभाग क्रमांक 10मध्ये जे काय अडीअडचणी आहे, जेणेकरून ड्रेनेजचा महत्त्वाचा प्रश्न आहे, जेणेकरून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, जेणेकरून मोकाट जनावरांचा प्रश्न आहे, रहदारीच्या रस्त्याचा प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी मोकळी जागा बरीचशी नगरपालिकेची असताना तिथं वयोवृद्धांसाठी बसण्यासाठी नियोजन करणार आहे काय, आणि लहान मुलांसाठी गार्डनची व्यवस्था करण्याची माझी मानसिक स्थापना आहे. गेले 10 ते 20 वर्षे मी प्रभाग क्रमांक 10मध्ये सर्वसामान्याची, सर्व समाजाची आजपर्यंत मी काम करत आलेलो आहे. त्यांचं लोकमत माझ्याची पाठीशी आहे. अधिक मी पक्षाच्या माध्यमातून केलेले आहे, काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून केलेले लोकांचे काम, ते माझी एक जमेची बाजू आहे. मी सर्व दौंड शहरातील मतदारांना व प्रभाग क्रमांक 10मधील मतदारांना, बंधू भगिनींना विनंती करतो की मी दौंडमध्ये प्रभाग क्रमांक 10मधनं अपक्ष थांबलो आहे. अधिक माझी पक्षाची ताकद माझ्या पाठीशी असेल मला, म्हणून मला मतदार बंधू भगिनींनो मला बहुमताने निवडून द्या ही विनंती.
काँग्रेस आहे पक्षाचे आपण निष्ठावंत गेल्या अनेक वर्षापासून काम करता. आपण आत्ता दौंड नगरपालिका निवडणुकीमध्ये पक्षाच्या वतीने किती उमेदवार उभे केलेले आहेत?
मी दौंड नगरपालिका येणार आता होऊ जाणाऱ्या दौंड नगर परिषदेच्या निवडणुकीत पक्षाच्या माध्यमातून 3 उमेदवार पंजा या चिन्हावर उभे केलेले आहेत. नगराध्यक्षाच्या कुमारी रुबीना करीम शेख नगराध्यक्ष म्हणून पंजाच्या माध्यमातून उमेदवारी आहे. प्रभाग क्रमांक 3 मधनं अकबर करीम शेख OBC पुरुषमधनं उमेदवारी दिलेली आहे. प्रभाग क्रमांक 5मधून रज्जाक शेखला उमेदवारी पंजाच्या माध्यमातून दिलेली आहे व इतर काही पक्षाला आम्ही सपोर्ट केलेला आहे. आम्ही पक्षाच्या माध्यमातून साधारण 5 उमेदवार आम्ही पक्षाच्या माध्यमातून दौंड नगर परिषदेला ठेवलेले आहेत.
बाबाभाई, तुम्ही समाजासाठी, सामाजिक जनतेसाठी थोडक्यामध्ये गेल्या काही वर्षापासून काम करत आहात. नक्की आपलं उल्लेखनीय कार्य कोणतं?
मी माझं जन्मस्थळ दौंड आहे. मी आता दौंड 67 वर्षाचा आहे. समाजामध्ये, शहरामध्ये, गावामध्ये, सर्व धर्मामध्ये गेले 50 वर्ष आय काँग्रेस पक्षाचा मी एकनिष्ठ ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ता आहे आणि पक्षाची बेनिफिट अधिक माझी कामाची पावती, माझा कायद्याचा अभ्यास, कामाचा अभ्यास, यामुळे बरेचसे समाजातले, धर्मातले लोकांचे सगळे विषय मी माझ्या परीने मार्गी लावलेले. ती जमीची बाजू समजून येणाऱ्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये दौंड शहरातील आणि प्रभाग 3 मधले, प्रभाग क्रमांक 5 मधले नगराध्यक्षाचे उमेदवार अधिक मी पक्षाच्या ह्याच्यानी थांबलेलो आहे. तर सर्व मतदार बंधूंना विनंती करतो की मी जे काय कामं केलेले आहेत, मी जे काय लोकांना अडीअडचणीला सर्व समाजाच्या धर्मातल्या लोकांना कामं केलेले आहेत, तर त्याचा मला बिन जमीची बाजू माझी असल्यामुळे मी त्या ठिकाणी अपक्ष म्हणून निवडून येईन. अधिक पक्षाचं बी मला पाठीशी आशीर्वाद असल्यामुळं नगराध्यक्षाची सीट आमचं लागेल काय, ही मी सर्व मतदारांना विनंती करतो.
आज दौंड शहरामध्ये नागरी संरक्षण मंडळ यांचा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाकडून सुद्धा नगर अध्यक्षपदासाठी उमेदवार आहे. आज मोठी त्यांच्याकडे धनशक्ती आहे. आपण रुबीना करीम शेख यांना नगराध्यक्ष पदासाठी निवडून आणण्यासाठी नक्की काय प्रयत्न करणार?
वास्तविक पाहता दौंड नगरपालिका 1935ला अस्तित्वात आली. आज तागायत एक 60-70 वर्ष झाले दौंड नगरपालिकेवर एक एक पिढी राज करीत आहे. वडील झाले, आजोबा झाले, आता पुत्र झालं, सून झाली. तर गेले 50 वर्षामध्ये हे प्रस्थापित दौंड नगरपालिकेवर काम करीत असताना अधोगती दौंड शहरामध्ये निर्माण झाली, प्रगती कुठली झालेली नाही आहे. परंतु ही प्रगती अधोगती संपवण्याकरता, प्रगतीकडे वाटचाल करण्याकरता मी माझ्या परीने माझ्या कामाचा अनुभव, अधिकाऱ्याचे संपर्क, आतापर्यंत केलेल्या कामाची पावती या माध्यमातून कुमारी रुबीना करीम शेख नगराध्यक्ष उमेदवार आय काँग्रेस पक्षाचे असल्यामुळं त्यांना त्याच्या जमीची बाजू होईल. तसेच अकबर करीम शेख प्रभाग क्रमांक 3 मधनं पंजाच्या चिन्हावर थांबलेला आहे, त्यालाही त्याची जमीची ते बेतल कॉलनी, दर्गा रोड, इंदिरा गांधी भाग हा जो परिसर आहे, तसंच मी रज्जाक मियालाल शेख हा प्रभाग क्रमांक 5 मधनं आय काँग्रेस पक्षाचा उमेदवार आहे, तिथेही माझी कामाची पावती आहे. शहरामध्ये सगळ्या पक्षाच्या माध्यम वैयक्तिक माझे कामं असल्यामुळं दौंड शहरामध्ये मी माझ्या स्वखर्चाने CCTV 12 बसवलेले, ती एक माझी जमीची पावती आहे. असे ड्रेनेज लायला मी सहकार्य डिपेनमध्ये केले, ती एक माझी जमीची पावती आहे. यामुळं आम्ही आमच्या पक्षाचे नगराध्यक्ष, नगरसेवक, अपक्ष उमेदवार आणि पुरस्कृत केलेले सगळे बहुमताने निवडून येतील. येणाऱ्या पंचवार्षिक निवडणुकीत दौंड नगरपालिकेला नगराध्यक्ष कुमारी रुबीना करीम शेख हे बसणारे हा आणि आपल्या आशीर्वादाने हे सगळे सीटं लागतील, हेच मी आज आपल्या पुढं मनोगत माझे व्यक्त करतो.
सर, तुम्हाला एक शेवटचा प्रश्न, मतदारांना आपण काय आवाहन करणार?
मतदाराला माझी दौंड शहरातल्या विनंती अशी असेल की गेले 50 वर्षे आपण सगळं मतदान करून अधोगतीकडे मतदान झालेले. आता कालपर्यंत कुणी सांगत होते की आमच्या पॅनलला निवडू द्या, आम्हाला निवडू द्या, आमच्या उमेदवाराला निवडू द्या. ज्यांच्याकडे सत्ता गेले 50 वर्ष होते, ज्यांच्या तालुक्याचे जे प्रस्थापित होते, जेही काल म्हणत होते की बाबा आम्हाला निवडून दिले की या पंचवार्षिक आम्ही परिवर्तन करू. मला सगळ्याला एकच सांगायचं आहे, 50 वर्ष सत्ता असताना, 25 वर्ष आमदारकी तुमच्याकडे असताना गेला 50 वर्षात आणि 25 वर्ष काय करता येणार नाही. आता जर तुम्हाला निवडून दिलं की 5 वर्षात आम्ही प्रगती करू, पण हेच मला मतदाराला सांगायची, मागचा 50 वर्षाचा इतिहास अधिक ह्या 15-20 वर्षाचा जे काय हे आहे आमदारांच्या कामाची जी भूमिका आहे, काय गोष्टी केंद्राकडनं आले, काय गोष्टी राज्याकडनं आले, कुणी त्याचा श्रेय घेण्याचा अर्थ नाही. जे काय आले आघाडीच्या माध्यमातून त्या गोष्टी घडलेल्या होत्या. मग ते ड्रेनेज लाईनचा प्रश्न असेल, केंद्राकडे राज्याकडे आली, राज्याकडनं जिल्ह्याला आली, जिल्ह्याकडनं तालुक्याला आली. राहायला विद्युत पुरवठा अंडरग्राऊंड केबलचा हा आघाडीचा पिरियडमध्ये आलेले आहेत. आता कसं आहे, लोकलचा प्रश्न जर जर पाहायला गेलं तर कुणी त्याला श्रेय घेण्यात उपयोग नाही आहे. आघाडीपासनं रेल्वेला अत्यंत गरजेचा विषय होता की बाबा दुगर्ती मार्ग आणि लोकल हे करणं. वास्तविक पाहता माझा अनुभव असा आहे, CK Jacob sir हे रेल्वे मंत्री असताना दौंडला डबल लाईनसाठी आलेले होते. साधारण 1992-96 महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शरद पवार होते. परंतु त्यावेळेस हे आज प्रश्न उद्भव, पण या आमदारांनी त्यावेळेस कुठं सहकार्य न करता रेल्वे बोर्डाला ह्या मार्गाची दुरुस्ती करून डिझेल साईड चालू करायची म्हणून रेल्वे बोर्डाने हे श्रेय घेऊन काय आणि त्याचा पाठपुरावा करून हे सगळं उदयाला आलेले. आता माझ्या माहितीप्रमाणे सर्वसामान्य या गोष्टीची जाणीव नसती, माहिती नसती. वास्तविक पाहता हा जर श्रेय घ्यायचा असेल तर रेल्वे बोर्डाचा विषय आहे. आता अडीअडचणी अशी आहे की बाबा आता काय गाड्या आता बंद झालेल्या आहेत. लॉकडाऊन कोरोनामुळं 2022-23ला ज्या काय अडचणी झाल्या, काय लोकल ट्रेन बंद झालेल्या आहेत. तर त्यासाठी मी माझ्या पक्षाच्या माध्यमातून मी माझ्या परीने रेल्वे बोर्डाची संपर्क साधून मी काम पुरोगती करेल, हीच माझी विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आज या ठिकाणी अपक्ष उमेदवार करीम उर्फ बाबा शेख आपल्याला चर्चेसाठी उपलब्ध झाले होते. आपण त्यांना आपल्या Star 1 Maharashtra News चॅनेलच्या वतीने त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊया.